नमस्कार, मी मधुरा. आज मी nursery त आलेली आहे आणि तुम्हाला nursery ची टूर करून दाखवते. छान अशी nursery आहे ही. छान गुलाबाचे फुलं पण फुललेले आहेत आणि कुंड्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. मला काही कुंड्या पण घ्यायच्या होत्या आणि काही रोपं पण घ्यायचे होते, कारण आता थंडीचे दिवस पण संपत आलेत, त्यामुळे असे छान रोपं पण येतील. उन्हाळ्यात जरा थोडंसं काळजी घ्यावी, म्हणजे हिवाळ्यात पण घ्यावीच लागते, पण हिवाळ्यात फुलं थोडे कमी येतात थंडीमुळे ते. आता उन्हाळ्यात येतील व्यवस्थित. आता उन्हाळ्यात जे काही लावायचे रोपं आहेत, म्हणजे मोगऱ्याचे किंवा अजून काही, तर ते रोपं काही आहेत का ते पाहायला आले होते, घ्यायचे होते रोपं. छान अशा कुंड्या आहेत चिनी मातीच्या, ते छान अशा मोराच्या, त्यानंतर बदकाच्या आकाराच्या अशा मस्त कुंड्या ते होत्या तिथे. आणि असं त्या nurseryतनं बाहेरच येऊ वाटत नव्हते, कुठलं घ्यावं ते पण कळत नव्हते. आणि पहा किती छान अशा कुंड्या ते आहेत, मस्तपैकी मोठ्या कुंड्या ते आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे नुसते शोचे झाडं पण आहेत. म्हणजे हिरवेगार आपल्याला जर नुसते पानाचे ते असे घ्यायचे असेल तर. आणि nurseryतलं वातावरण काय असतं काय माहीत, तिथले फुलं पण खूप असे फुललेले असतात, भरपूर फुलं असतात. नाहीतरी ते फुलं भरपूर येण्यासाठी खतं, रासायनिक खतं ते टाकतातच. आपल्याला काही ते जास्त टाकायचे नसतात. जसे येतील नैसर्गिकरित्या तेच खरं छान, तेच आपले फुलं म्हणावं लागतील, कारण nurseryतले तात्पुरते ते विकण्यासाठी असे भरपूर त्यांना काही रोपं आले काही नाही आले काही, एकदा विकले म्हणजे बाद झाले. ते रोपं परत घरी जाऊन त्यांची व्यवस्थित वाढ हो अगर न वाढ हो, त्यांना काय. असे छान गुलाबाचे तर हे घेतलेले आहेत आता मी डेलियाचं. त्याच्यानंतर 2-3 अजून काही झाडाचं मला नाव माहीत नव्हतं, मला विचारायचं पण लक्षात नाही, कारण आणायला आवडलेलं ते झाड म्हणून घेतलं आणि म्हणलं म्हणजे लक्षात पण आलं नाही की ते झाडाचं नाव. आणि मी उन्हाळ्यात ही पीस लिली आणली होती, आलो घरी त्याच्यानंतर, आणि ही उन्हाळ्यात पीस लिली आणली होती. त्याला छान अशी आता आलेली आहे, म्हणजे तो पान बाहेर पडले, ते पान पांढरं पान म्हणजे पिसासारखं अजून जास्त असं मोठं झालं की ते फुलले की मी तुम्हाला दाखवतेच. रोप आता nurseryतून आणलेले दाखवते. संध्याकाळ झाली होती त्याच्यामुळे रात्रीचं शूट घ्यावं लागले हे. असं डेली असे ते बघा किती कळ्या आलेल्या आहेत आणि छान अशा फुलं पण लागल्यात काही, आणि एक फुललेले पूर्ण असं मस्त वाटते ना. ह्याच्यात पांढरा कलर होता, गुलाबी कलर होता, पण मी मिक्स घेतले. हां, ह्या झाडाचं मला नाव विचारायचं पण राहिलं आणि म्हणलं कुणाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. खूप छान आहे ते फुल पण खूप दिवस राहतं. आणि हे पहा पिटोनियाला इतके फुलं आलेत ना की आता तुम्हाला मी ज्यावेळेस व्हिडिओ पाहिले होते पिटोनियाचा, मी व्हिडिओ टाकलेला आहे रोप लावायच्या वेळेसचा ते, आणि त्यावेळेस मी व्हिडिओ पाहिले होते यूट्यूबवर ते, तर म्हणजे असे इतके फुलं असायचे ना त्यांच्या कुंडीत, मला वाटायचं माझ्या खूप झाडाला येईल का, पण आत्ता कळालं की आपण जर व्यवस्थित आता लक्षात आलं की हे पिटुनियाचं झाडाची काळजी कशी. त्यांच्या कुंड्यातले असे पाहिले ना तर पानं दिसत नव्हते, एवढे फुलं होते. मला वाटायचे अरे त्यांच्याच येतील, मला येतात का नाहीत असं वाटायचं माझ्या झाडाला. पण इतके फुलं लागलेत ना की आत्ता वाटतं की हो आपण ही आणू शकतो एवढे फुलं आणि त्यांची काळजी घेतली तरी आपल्याही झाडाला असे फुलं येऊ शकतात. मी तुम्हाला दाखवतेच माझ्या दुसऱ्या हे पाहता ह्या गुलाबाला, पिवळ्या गुलाबाला पण 4-5 कळ्या आल्यात एकाच फांदीला. आणि पहा तुम्हाला दाखवलं म्हणलं का नाही की इतके फुलं आलेत की 20-21 फुलं आहेत हे पिटुनियाला. इतकं छान वाटतात ना की जे बेबी पिंक कलरचं आहे आणि ती कुंडी तर इतकी मस्त वाटते ना की खरंच असं गुलदस्ताच पूर्ण फुलं जसं काय तिथं लावलेत असं वाटते. आणि हे पहा रोप पण किती छोटे आहे, त्यालासुद्धा भरपूर फुलं आलेले आहेत. आणि आता येतील जरा थोडं थंडीमुळे कमी, पण फुलं येत होते. सदाफुलीला पण किती फुलं आलेत. ही पिसलेली आता मी मगा दाखवले त्याच्यापेक्षा मोठी झालेली आता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.